नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कत्तलीच्या उद्देशाने गोमातेला स्विफ्ट गाडीच्या डिक्कीमध्ये बेदर्दपणे कोंबून घेऊन जाणाऱ्या हरामखोरास पकडण्यास गोरक्षकांना यश. आज दिनांक 25/1/2025 रोजी वार शनिवार सकाळी 4 वाजून 46 मिनिटांनी गोरक्षकांना माहिती मिळाली. शनिवारी एक स्विफ्ट डिझायर गाडी जी सटाणा मालेगाव दिशेने बेभान चालत असल्याने तिचा पाठलाग सुरू केला. गोरक्षकांनी गाडी थांबवण्याची विनंती केली, परंतु गाडी चालक हा थांबवण्यास तयार नसल्याने गोरक्षकांनी जीवाची पर्वा न करता गाडी थांबवली व स्विफ्ट गाडीच्या डिक्कीमध्ये कत्तलीच्या उद्देशाने जाणारी गोमातेस वाचवण्यात यश आलं व गाडीला छावणी पोलीस स्टेशन येथे रवाना केली व त्यांच्यावर गुन्ह्याची नोंद केली आहे. तरी पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. गोहत्या बंदी असून सुद्धा असे प्रकार घडत आहेत. जागृत प्राणी फाउंडेशनचे कार्यकर्ते व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे गोरक्षक टीम मुंगसे, मालेगाव, रावळगाव, अजक, पाटणे येथील असून त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. प्रतिनिधी बबलू गोरसे, सटाणा, बागलान.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.